इकडे द्या का हो फोटोकडे. हा. मी शांताराम ज्योतिराम पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझं हे 1.5 एकर क्षेत्र आहे. पावसाळ्यामध्ये इथं कपाशी लावलेली होती, पण अति पावसामुळे कपाशीचं उत्पन्न कमीत कमी फक्त 40% उत्पन्न झालं, 60%चं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे देवाने खूप मारलं अतिवृष्टीमुळे. परंतु आता मी हा 23 नोव्हेंबरला 3 बॅगा मका लावलेला आहे. तो हायटेकचा मका आहे 5202. आणि आता ही मी पहिली वखटी करत आहे. अजून पावडरचा हात झालेला नाही आहे आणि ठिबक सिंचनाद्वारे मी मका लावलेला आहे.
आणि आजची परिस्थिती म्हणजे उद्या याला एक महिना होऊन जाईल. अजून याला पावडर पण मारलेलं नाही आहे. आणि एकदा सुरुवातीला पेरणीच्या वेळेस मी 4 बॅगा 15 15 15 सुपला दिलेला आहे. आणि अशा कंडिशनमध्ये आज हा मका आहे आणि हा मका तरी चांगला यावा बुवा अशी माझी अपेक्षा आहे. आणि शेवटी जे कर्जमुक्त होण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.